नमस्कार. लग्न सराई चालू आहे आणि प्रत्येकाच्या घरी कुणाचं ना कुणाचं लग्न आहे. कुणाच्या स्वतःचं लग्न आहे तर कुणाच्या घरी भावाचं लग्न आहे, कुणाच्या घरी बहिणीचं लग्न आहे, कुणाच्या घरी दिराचं तर कोणाच्या घरी नंदेचं, कुणाच्या ना कुणाच्या घरी लग्न आहे. या लग्नवेळी लग्न जेव्हा तोंडावर आलं आहे की आता माझ्या घरचं लग्न आहे आणि तुम्हाला तब्येत कमी करायची असेल तर हे सेशन आजचं तुमच्यासाठी आहे. लग्न सराईमध्ये तब्येत कमी करण्यासाठी म्हणजे घरचं लग्न असताना तुम्हाला काही कमी दिवसात लवकर तब्येत कमी करण्याचे अगदी सोपे फंडे मी आज तुम्हाला देणार आहे, कुठलंच प्रोडक्ट न खाता. सर्वप्रथम साखर बंद करायची. त्याच्यामध्ये सर्वप्रथम नंबर लागतो तो चहाचा. सकाळी उठल्यावर जर तुम्ही चहा घेत असाल तर सर्वात आधी तो चहा बंद करा ज्याच्यामध्ये तुम्ही साखर टाकून पित आहात. यामुळे पटकन आठ दिवसात तुमचा चेहरा हा अगदी बारीक होणार आहे आणि तुमची तब्येतसुद्धा खूप पटकन कमी होणार आहे. बेली फॅट लवकरात लवकर गायब होणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही सर्वप्रथम चालायला फिरायला जात असाल आणि तुम्हाला वाटत असेल की अच्छा मी रोज चालायला जाते आणि माझं वजन कमी होणार आहे, तर हा गैरसमज अजिबात मनात ठेवू नका. चालण्याने वजन कमी होत नाही आणि तुम्ही बारीक तर चालण्याने अजिबातच होणार नाही आहात. जर तुमच्या घरचं लग्न असेल तर रोजचे जम्पिंग जॅकचे तीन सेट तुम्हाला करायचे आहेत. जम्पिंग जॅक यूट्यूबवर व्हिडिओ बघा, अगदी सोपा व्यायाम आहे हा. तर तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या दहा जम्पिंग जॅक करायचे, ज्याच्यासाठी दहा सेकंद लागणार आहे. दुपारी दहा जम्पिंग जम्पिंग जॅक करा आणि संध्याकाळी दहा जम्पिंग जॅक करा. फक्त दहा दहा सेकंद तुम्हाला लागणार आहे. काही दिवसांनी वीस वीस जम्पिंग जॅक करा, सकाळी वीस, दुपारी वीस, संध्याकाळी वीस. असं जर का तुम्ही लग्नापर्यंत पंधरा ते वीस दिवस कंटिन्यू केलं तर तुमच्या तब्येतीत खूप पटकन तुम्हाला फरक झालेला दिसून येणार आहे. याचबरोबर आणखीन सर्वात महत्त्वाची गोष्ट, फ्रूट्स खाण्याकडे जास्त कल द्या, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला पपई सजेस्ट करणार आहे. जेवढी तुम्ही पपई खाणार तितकं तुमचं वजन जे आहे ते लवकरात लवकर कमी होणार. आणि याचबरोबर मी पेरूसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पेरू खाल्ल्याने सुद्धा तुमचं वजन खूप लवकर पटापट कमी होत असते. भूक लागल्यावर दुसरं तिसरं काही खाण्यापेक्षा काकडी, पेरू, संत्री, पपई ह्यासारख्या गोष्टी खा, जेणेकरून तुमचं पोट पण भरणार आहे आणि तुमचं वजनही लवकरात लवकर नियंत्रित होणार आहे. फास्ट फूड अगदी बंद हे सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु दुपारच्या वेळेला अगदी छान मस्त भाजीपोळी खा. म्हणजे दुपारच्या वेळेला तुम्ही दीड वाजता सकाळी उठल्या उठल्या तुम्ही छान फळं खा आणि दुपारच्या वेळेला तुम्ही छानपैकी नाश्त्यामध्ये फळं खाण्याचा प्रयत्न करा आणि दुपारी जेवणामध्ये वरण भात भाजीपोळी तुम्ही अगदी व्यवस्थित जेवण करू शकता. आणि संध्याकाळच्या वेळेला अगदी लाईटली जेवण करायचं आहे, जसं मसाला कढी खाऊ शकतायत, चिला खाऊ शकतायत, भाकर आणि भाजी खाऊ शकतायत, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाकरी, मसाला भाकर बनवते तशी मसाला भाकर किंवा दलिया खा. तुमचं वजन अगदी चांगल्यापैकी नियंत्रणामध्ये येणार आहे. जर घरचं लग्न अगदी तोंडावर आलेलं आहे आणि तुमची तब्येत खूपच जास्त जाड असेल, सोपे उपाय तुम्हाला मी आज सांगितलेले आहेत. सर्वप्रथम साखर बंद, फास्ट फूड बंद. खूप वेळेस की वजन कमी करण्यासाठी आम्ही काय खाऊ हे मला खूप महिला विचारतात आणि माझं त्यांना उत्तर असते, सर्वप्रथम जे खायचं नाही आहे ते बंद करा. पन्नास टक्के रिझल्ट तुम्हाला त्याच्यातच येतो. म्हणजे मी हे खाल्ल्याने खूप महिला मला म्हणतात, मॅडम ग्रीन टी खाल्ल्याने वजन कमी होते, ग्रीन टी खाल्ल्याने व ग्रीन टी पिल्याने वजन कमी होते. ऑफकोर्स ग्रीन टी पिल्याने वजन कमी होतं, पण जर तुम्हाला ग्रीन टी जात नाही आणि उन्हाळ्याची ग्रीन टी घेतल्याने बऱ्यापैकी चांगले तुम्हाला पिंपल्स येऊ शकतात आणि त्याचा त्रास होतो, म्हणून तुम्ही ग्रीन टी पिण्यापेक्षा चहा पिणं बंद करून टाका.
सिम्पल आहे. सकाळी उठल्यावर मस्तपैकी एका कोमट ग्लासामध्ये ना आवळा चूर्ण टाकायचं आणि ते मस्तपैकी प्यायचं. तुमचं शरीर खूप छान होईल, तुमची तब्येत अगदी छान दिसेल आणि घरचं लग्न आलेलं आहे तर तुमची लवकरात लवकर तब्येत बारीक झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. अशा सेशनसाठी माझ्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला आपण वजन कमी करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या एक्सरसाइजचा वापर करावा लागतो आहे, चालावं जावं लागते, पण नेमकं वजन कमी करण्यासाठी पूर्ण दिवसभराचं रुटीन कसं असावं यावरचं आजचं दुपारचं तीन वाजेचं सेशन आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि लहान मुलांसाठी इंग्लिश रीडिंगचे क्लासेस घेऊन आलेलो आहोत. ज्या मुलांना रीडिंग जमत नाही, वाचन जमत नाही आहे इंग्लिश, फक्त इंग्लिश वाचण्याचा हा कोर्स आहे, त्यांच्यासाठी आम्ही हा कोर्स घेऊन आलेलो आहे, ज्याची फी आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. एक एप्रिलपासून क्लास चालू होणार आहे. ॲडमिशनसाठी मला संपर्क करा. Thank you.